नमस्कार, Priyanka Kitchan Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत पुरणपोळीचा स्वयंपाक. हां, पुरणपोळीचा स्वयंपाक मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. कशी बनवणार आहे मी सगळं स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. माझा फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता रेसिपीकडे सुरू करूया आपण. आता सर्वात अगोदर तुम्हाला डाळ हरभऱ्याची आणि तांदूळ कुकरमध्ये लावून घ्यायचा आहे तुमच्या प्रमाणामध्ये. आता यामध्ये मी कुकरमध्ये सर्व काही लावून घेणार आहे. आपले हरभऱ्याची डाळ आणि भात मी लावून घेणार आहे. मी साधाच कोकणचा तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कोणताही वापरू शकता. आता आपण पुरण इथे छान असं शिजून घेतलेलं आहे मी आणि वाटून देखील घेतलेलं आहे. चाळणीमध्ये, पुरणाच्या चाळणीमध्ये मी वाटून घेतलेलं आहे. आता सर्व काही कढईमध्ये टाकून घेऊया. गूळ, साखर आणि पुरण, वाटलेलं पुरण सर्व काही आता फेटून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे पुरण. तुम्हाला बघू शकता आता छान असं आपलं पुरण परतून झालेलं आहे. आता रेडीच होत आहे. छान असं पुरण मी परतून घेतलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. म्हणजे नेमकं नक्की आता आपल्याला मसाल्यासाठी आमटीसाठी काय काय लागणार आहे हे साहित्य आपण इथे घेणार आहोत. सर्वात अगोदर मी इथे दोन ते तीन कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. नंतर आलं टाकून घेतलेलं आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत आणि नंतर तुम्हाला टाकायचं आहे टोमॅटो. हे सर्व काही मसाले तुम्हाला आमटीसाठी भाजून घ्यायचे आहेत. मी तव्यावरती सर्व काही मसाले असे छान असे भाजून घेणार आहे. आता आपण मसाले छान असे भाजून घेऊया. मस्त असे मसाले छान असे भाजले की त्यामध्ये खिसलेलं खोबरं मी घालणार आहे. दोन चमचे खिसलेलं खोबरं मी ते घालून घेतलं आहे. परत एकदा त्याला हलवून घेणार आहोत आपण मसाल्याला. मसाला छान भाजला की मेन म्हणजे आमटीला छान आपलं टेस्ट येणार आहे. तुम्ही या पद्धतीने आमटी नक्की बनवून बघा. आता सर्व काही आपण टाकून झालं की त्यावरती लास्टला कोथिंबीर टाकायची. तयार होतो आपला आमटीसाठीचा मसाला. आता हा मसाला गार होण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून ठेवला आहे. बघू शकता आता आपला मसाला गार झालेला आहे. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला छान असा मसाला बारीक आमटीसाठी वाटून घ्यायचा आहे. सर्व काही भांड्यामध्ये तुम्हाला छान असा मसाला टाकून घ्यायचा आहे आणि मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक मसाला वाटून घेतलेला आहे, बघू शकता. आता आपण येळवणी काढून ठेवलेला आहे, म्हणजेच आमटी ज्यावेळेस पुरण शिजवतो ना आपण त्यावेळेस पुरणाचं पाणी जे असतं ना वाटून घेतलेलं, थोडंसं पुरण आणि थोडं पाणी मिक्स करायचं आणि त्याचंच येळवणी करायचं, त्यालाच येळवणी म्हणतात. आता कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल टाकायचं आणि मिक्सरमध्ये मसाला छान असा बारीक वाटून घेतला होता तेलामध्ये टाकून छान असा तुम्हाला हलवून घ्यायचा आहे मसाला लालसर भाजेपर्यंत.
मसाला छान लालसर भाजला की त्यामध्ये तेजपत्ता टाकून घ्यायचे दोन तीन आणि परत एकदा तुम्हाला हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत, म्हणजे दालचिनी आणि तेजपत्ता तुम्हाला टाकून झाला की त्यामध्ये तुम्हाला धनेपूड, हळद, लाल तिखट आणि काळं तिखट आणि हळद टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून छान असं तुम्हाला मसाला हलवून घ्यायचा आहे. आता आपला मसाला खाली लागू नये म्हणून मी इथे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि तरी येईपर्यंत तुम्हाला छान असं पाणी पाण्यामध्ये हे मसाला शिजू द्यायचा आहे. बघू शकता छान अशी तरी आलेली आहे आपल्या मसाल्याला आणि शिजला देखील आहे आपला मसाला छान असा. आता याला मी हलवून घेते एकदा आणि आपलं आमटीचं येळवणी जे आहे काढून ठेवलेलं आपण पुरणाचं ते यामध्ये घालून घेणार आहोत आणि परत एकदा तुम्हाला आमटी हलवून घ्यायची आहे. आता हे पाणी कमी पडलं म्हणून मी डबल गरम केलं पाणी आणि आमटीमध्ये थोडंसं पाणी म्हणजे अर्धा ग्लासाचा मी डबल वापर केला आणि छान अशी आमटीला उकळी आली आपल्या की थोडंसं हलवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला टाकून द्यायची आहे मस्त अशी कोथिंबीर चिरलेली बारीक, यावरून आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. मस्त अशी तयार आहे आमटी, खूप सुंदर आमटी बनते. या पद्धतीने तुम्ही आमटी एकदा नक्की ट्राय करा आणि मला सांगा की तुमची आमटी कशी झाली ते. खरंच खूप छान लागते आणि मस्त अशी आमटी तयार होते ही. बघू शकता छान अशी आमटी तयार झालेली आहे आपली. आता आमटी आणि पुरण देखील आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण मस्त असे भज्यासाठी पीठ तिंबून घेऊयात. आता भज्यासाठी पीठ तिंबण्यासाठी मी इथे थोडंसं डाळीचं पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ ॲड केलं, त्यामध्ये जिरे आणि ओवा टाकून घेतला आहे. नंतर त्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे हळद टाकून घ्यायची आहे. हळद झाली ना की त्यामध्ये तुम्हाला ॲड करायचे आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकून झालं की त्यामध्ये तुम्हाला चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक करून कापून घेतलेल्या टाकून द्यायच्या आहेत. आता नंतर थोडीशी कोथिंबीर ॲड करायची. आता आपण इथे कांदा भजी करणार आहोत, तर कांदा थोडासा जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला इथे टाकायचा आहे. आता बघू शकता मी कांदा देखील ॲड केलेला आहे आणि छान असं याला हलवून घेणार आहे आणि पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ तुम्हाला. लय पातळ पण करायचं नाही आणि लय घट्ट पण करायचं नाही, मीडियम असं पीठ तुम्हाला कांदा भज्यासाठी मळून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं आपलं पीठ मळून तयार आहे. आता आपण तळातळी करूया, म्हणजेच आपण कुरवडी पापडी जी असते ना ते तळून घेऊया. आता कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं होतं. आता सर्वात अगोदर तुम्हाला पापड तळून घ्यायचे आहेत.
पापड तळून झाली की त्याच कढईमध्ये तुम्हाला कुरवडी देखील तळून घ्यायची आहे. पुरणाच्या स्वयंपाकासाठी खूप म्हणजे कष्ट असतात, पण काही नाही, पण सर्व काही वेळ लागतो, पण छान अगदी अप्रतिम स्वयंपाक होतो हा. मला तर पुरणाची पोळी खूप आवडते. आता इथे आपल्या कुरवड्या देखील तळून झालेल्या आहेत. आता नंतर आपण पापडी तळून घेतली आहे. बघू शकता आता पापडी झाली, कुरवडी झाली, पापड देखील आपला तळून झालेला आहे. आता त्याच कढईमध्ये आपण जे भज्याचं पीठ मुरवायला ठेवलं होतं दहा वीस मिनटं, आता ते भजे एक एक यामध्ये तुम्हाला सोडून द्यायचे आहेत आणि मंद आचेवरती तुम्हाला छान अशी भजी, कांदा भजी तळून घ्यायची आहेत. लई गॅस फुल पण करायचा नाही इथे आणि लई कमी पण करायचा नाही. मन मध्यम आणि मीडियम आकाराने तुम्हाला आकारामध्ये गॅस असा चालू ठेवून तुम्हाला मंद आचेवरती भजी तळून घ्यायची आहेत. बघू शकता किती कलर छान आलेला आहे आपल्या भजेला आणि छान असं तुम्हाला लालसर रंग येईपर्यंत तुम्हाला भजी तळून घ्यायची आहेत. आता आपली कांदा भजी पण तळून झालेली आहे. आता आपलं काय बाकी आहे, फक्त आणि फक्त आपल्या आता पोळ्या बाकी आहेत. तर आपण पोळ्या पण करून घेणार आहोत. आता पीठ मी पोळ्यासाठी अगोदरच तिंबून ठेवलं होतं. आता छान असा गोळा करायचा आणि आपण पुरण जे वाटून घेतले ते चपातीच्या उंड्यामध्ये घालून घ्यायचा आणि त्याचा छान असा उंडा तयार करून घ्यायचा आणि त्याला आपण थोडंसं पीठ लावून घेणार आहोत आणि पिठामध्ये मुरून छान अशी आपण जशी चपाती लाटतो ना त्याप्रमाणे नाही लाटायचं, म्हणजे जास्त पण म्हणजे भार नाही द्यायचा आहे, कमी म्हणजे हळूवारपणे तुम्हाला अलगद हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपली पोळी फुटणार देखील नाही आणि छान अशी फुगेल आपली पोळी. बघू शकता आता छान असं मी याला लाटून घेत आहे पोळीला. लय भार द्यायचा नाही तुम्हाला, छान असं अलगद हातानेच हातून म्हणजे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता तवा तापायला ठेवला, तव्यावरती ही पोळी टाकून घ्यायची आणि छान अशी पलटी करायची. बघू शकता छान अशी आपली पोळी फुगलेली आहे आणि आपले पोळ्या पण तयार आहेत. म्हणजे आपला सर्व काही स्वयंपाक माझा इथे पुरणाचा रेडी आहे. आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.